हाय, गुड मॉर्निंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी व्हिडिओ याच्यासाठी काढला की तुम्हाला सांगायचं आहे मला की जेव्हा मुली येणार होतं ना, म्हणजे माझ्या मुली येणार होत्या कोमल कल्याणी याला दिवाळीला येणार होते भाऊबीजला, तर इतकी खुश होते मी, इतकी खुश होते तुम्हाला काय सांगू. खुशी खुशीमध्ये त्यांचे म्हणजे ते जेव्हा आले तेव्हा त्यांचे व्हिडिओ काढले, इथं होत्या तेव्हा व्हिडिओ काढले, खाताना उठताना बसताना तुम्हाला तर पाठवलेच मी. असे इतके व्हिडिओ काढले इतके खुशमध्ये. पण जेव्हा त्यांना जायची वेळ आली ना त्यांच्या सासरी, तर तुम्हाला सांगू असं फोन हातात घ्यायची इच्छा नाही झाली की व्हिडिओ काढायची इच्छा नाही झाली. इतकं म्हणजे इतकं मनाला दुःख वाटत होतं ना की असं वाटत होतं जावंच नाही मुलींनी, पहिल्या जशा राहत होत्या तशा राहावं, जावंच नाही. पण काय, सगळ्यात पहिलं कल्याणी गेली, कल्याणी 5 दिवस राहिली आणि सोमवारी कल्याणी गेली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी म्हणजे काल कोमल गेली. मी व्हिडिओ काय काढले नाही बरं का. खूप मन असं म्हणजे मनातून असं रडायला येत होतं, असं खूप म्हणजे डिस्टर्ब होते मी. व्हिडिओज नाही काढू शकले मी तुम्हाला, ते जाण्याचे व्हिडिओ पाठवले नाही कारण काढलेच नाही मी. खूप म्हणजे मला हे होत होतं. आणि बघा तुम्ही, हे बघा इथे जावई झोपायचे आमचे, जावई असायचे इथं बसलेले कधी पण, काय म्हणजे दिवसभर रात्री तिथंच बसलेले असायचे जावई. बघा आता बेड कसा खाली खाली वाटतोय. मग बेडकड बघून मला असं मनात कसं तरी होतंय, तुम्हाला काय सांगू. आणि हा रूम बघा, या रूमकडं मी ते जसे गेलेत ना तसे मी आलेच नाही ह्या रूमकडं. ह्या रूमची हाल बघा, आलेच नाही आहे तसंच आहे कालपासून. म्हणजे काल जशी कोमल गेली ना तसं मी ह्या रूमकडं आलेच नाही आहे तसंच, काहीच नाही केलं, काहीच म्हणजे काहीच नाही. म्हणजे येऊच वाटलं नाही या रूममध्ये ना, घुसूच वाटलं नाही, येऊच वाटलं नाही. त्याच्यामुळे ते रूमची हाल बघा कशी. आणि इकडं ना अन्वी झोपलेली असायची, तुम्हाला तर माहिती आहे, इथं अन्वी झोपलेली असायची. मी पहाटे उठले का अन्वी झोपलेली असली का माझा काय आवाज आला का अन्वी लगेच उठायची, अन्वी लगेच उठायची आणि एकटीच खेळत बसायची. तर घर बघा इतकं शांत, इतकं म्हणजे मला तर असं वाटतंय ना की काय म्हणतात ना, एकटं टाकल्यावर कसं वाटतंय, हां तसं वाटतंय. म्हणजे मी एकटीच आहे आता घरामध्ये. कोमलचे पप्पा कामाला गेले, यश कामाला गेलाय, माझ्या 2 मुली होत्या त्या पण त्यांच्या घरी गेल्या, 4-5 दिवस राहिल्या आणि गेल्या त्यांच्या घरी. तर खूप हे बघा घर एकटीला मला असं खायला उठतंय, तुम्हाला कसं सांगू मी माझी कहाणी. हे बघा किचन कसं शांत वाटतंय, तुम्हाला वाटतं का नाही शांत? एकदम सगळं शांत वाटतंय.
लयच म्हणजे नको असं देवा. एकतर मुली आल्या तर जायला नाही पाहिजे आणि गेल्या तर मग यायला नाही पाहिजे. आल्या तर मग करमत नाही ना गेल्यावर. तर राडा पडलाय इकडं, काहीच नाही केलं बघा. बघ, मी अजून कशालाच हात नाही लावलेला, काहीच नाही आवरलं, झाडू बिडू काहीच नाही, काहीच नाही. असं मन लागत नाही आहे. ज्यांच्या ज्यांच्या मुली भाऊबीज करून गेल्या माहेरी ना, त्यांना कसं वाटतं प्लीज कमेंट करून सांगा. त्यांनाच कळन माझं दुःख की खरंच मुली येऊन गेल्यावर कसं वाटतं आईला. बघा सकाळचे 7 वाजले, पण तरी आभळ आल्यामुळं कसं हे वाटतंय जरा अंधार अंधार. झाडू बिडू मारायचा आहे. कचरा बघा किती भरलाय, बकेट भरून वर ठेवलाय. झाडू बिडू मारते. चला, मी आत्ताच डब्बा केला कोमलच्या पप्पांचा आणि डब्बा बिब्बा केला. म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी बोलावं, म्हणलं सांगावं कसं वाटतंय काय वाटतंय. आता एकटं बसून रडल्याशिवाय पर्याय नाही मला ना. एकटं बसावं लागन आणि थोडंसं 15-20 मिनटं तरी रडावं लागन, म्हणजे मनातलं माझं सगळं जाईन, माझं मन तरी हलकं होईल. तर बाय, भेटूया.